नगर परिषदेने आयोजित केलेल्या गणेशोत्सव नियोजन सभेला चक्क मुख्याधिकारीच गैरहजर राहिले. मुख्याधिकारी आजारी असल्याचं सांगण्यात आलं. गणेशोत्सव नियोजन सभा मालवण नगर परिषद सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यापूर्वी एकदा रद्द झालेली सभा आज दुपारी एक वाजता निश्चित करण्यात आली होती. मात्र नंतर या सभेची वेळ दुपारी बारा वाजता करण्यात आली. ही वेळ बहुतेक जणांना माहीतच नव्हती. त्यात मुख्याधिकारीच अनुपस्थित राहिल्यानं उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली. अखेर मुख्याधिकारी आजारी असल्याचं सांगत सभेला सुरुवात करण्यात आली. या नियोजन सभेला पोलीस, सार्वजनिक बांधकाम, व्यापारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित असतात. मात्र आजच्या बैठकीला मोजकेच व्यापारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. चतुर्थी कालावधीत वाहतूक कोंडी होत असते, त्यामुळे या बैठकीला पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित असतात. मात्र त्यांनीही या बैठकीकडे पाठ फिरवली. शहरात महत्त्वाच्या चौकात पोलीस, होमगार्ड ठेवण्याबाबत तसंच पार्किंगचे नियोजन करण्यात येतं. आजच्या बैठकीला असं कोणतंच नियोजन दिसून आलं नाही. दरवर्षी नियोजन बैठक घेण्यात येते, म्हणूनच यावर्षी बैठक घेतल्याचे सोपस्कार पूर्ण करण्यात आले. शहरात रस्त्यांवरती खड्ड्यांचं साम्राज्य आहे. घरोघर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. रस्त्यांवरील खड्डे कधी बुजवणार? रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली झाडी तोडणं आवश्यक आहे. भुयारी गटार योजनेच्या चेंबरमधून पाण्याचे फवारे उडत आहेत. अनेक ठिकाणी चेंबर फुटून मोठे खड्डे पडल्यानं अपघात होत आहेत. गणपतीला अवघे काही दिवस शिल्लक असून किमान आम्ही मांडलेल्या सूचनांची अंमलबजावणी करावी अशी मागणी उपस्थितांनी केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.